ही आणीबाणी अशी होती की कोणालाच काही माहीत नव्हतं, आम्हाला तर काहीच समजत नव्हतं. त्यावेळेसच्या एकूण काळ कालखंडाचा जर विचार केला तर समोर पूर्ण अंधकार होता.
आमचे वडील जे होते हे त्यांना मिसामध्ये अरेस्ट करण्यात आला. मग याची आमची आई म्हणाली की मी त्याच्या अगोदर मग सत्याग्रह करते, मी नंतर कशाला करू, आत्ताच सत्याग्रह करते. म्हणून महिलांचा नागपुरातला जो पहिला सत्याग्रह होता त्याच्यामध्ये आमची आई गेली होती. तो संक्रांतीचा जवळपासचा दिवस होता. मग ती आतमध्ये गेल्यानंतर मग पण अनवधानाने मी एक आमच्या संघाच्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या घरासमोर उभं होतो आणि तिकडनं सी सी बी आयचे पी एल आय बीचे लोकं आले आणि त्यांनी मला अरेस्ट केलं.
हे जे आंदोलन होतं हे आंदोलन स्वातंत्र्याच्या दीर्घ आंदोलनानंतरचं एक छोटं आंदोलन होतं. देश कुठेही अडचणीत नव्हता, देशावर युद्धाचं कुठेही सावट नव्हतं, देशामधली कुठलीही परिस्थिती अशी नव्हती की एखाद्या राजनेत्यांनी या पद्धतीचा काळा निर्णय घ्यावा अशी कुठली परिस्थिती नव्हती. देशभर एक आक्रोश निर्माण झाला. जनतेमधला हा जेव्हा आक्रोश यांनी आंदोलनाचं रूप घेतलं त्यावेळेला मात्र सगळ्या ठिकाणामधून जेव्हा लोक देशामध्ये पकडल्या जाऊ लागले, त्यांना जेलमध्ये टाकल्या जाऊ लागलं, त्यावेळेला मात्र अनेक लेखकांनी, पत्रकारांनी, चिंतकांनी आपले विचार व्यक्त केले. त्यांना देखील कालकोठडीमध्ये टाकण्याचा निर्णय दिला. अनेक घरांवर तुळशीपत्र पडलं की त्या घरामध्ये कोणीही कमवता त्यावेळेला नव्हता, पण तो केवळ काही विशिष्ट संघटनांशी संबंधित व्यक्ती आहे, त्याला उचलून जेलमध्ये टाकलं.
संपूर्ण भारतातल्या सरसकट लोकांना आणीबाणी आवडली नव्हती, आणीबाणीला त्यांचा विरोध होता. याचं कारण संपूर्ण देश एक कारागृह करून टाकले.